नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने आपल्या अभिनयाच्या जोरावर मालिका विश्वात स्वतःचं स्थान निर्माण केलं. मात्र तिच्या एका निर्णयाने प्रेक्षकांना मोठा धक्का बसला. तिने प्रेमाची गोष्ट ही मालिका अचानक सोडली, त्यामुळे चाहतेही चिंतेत पडले. आता तिने केलेली पोस्ट सोशल मीडियावर चर्चेत आहे. ती या पोस्टमध्ये नाराज असल्याचं दिसते. तेजश्री प्रधान प्रेमाची गोष्ट या मालिकेतून बाहेर पडल्यानंतर तिची पहिली प्रतिक्रिया ही प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तेजश्रीने नुकतीच एक पोस्ट केलीये, ज्यात तिने तिचा एक फोटो शेअर केला. या फोटोवर तिने लिहिलं, कधी कधी तुम्हाला बाहेर पडावं लागतं. तुमचं महत्त्व जाणून घ्या आणि तुमच्या असण्याचा आदर करा, कारण तुमच्यासाठी हे दुसरं कोणीही करणार नाही. स्वतःच ओळखा, असं म्हटलं आहे. तेजश्रीच्या या पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. आजचा एक योग्य निर्णय तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भविष्याकडे घेऊन जातो. आता तेजश्रीच्या मनात नेमकं काय सुरू आहे, तिने हा निर्णय का घेतला हे ठाऊक नसलं तरी तेजश्रीचं काहीतरी बिनसल्याचं दिसतंय. अनेक नेटकऱ्यांनीही तिला तिचा निर्णय योग्य असल्याचं सांगितलं. तू यापेक्षा चांगल्या भूमिका डिझर्व करते, असं अनेक चाहते म्हणालेत. तिच्या पोस्टवरून तिचं आणि स्टार प्रवाह वाहिनीचं काहीतरी बिनसलं असल्याचा अंदाज नेटकरी लावताय. मात्र तिच्या पोस्टमुळे सोशल मीडियावर पुन्हा एकदा उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तेजश्रीने मालिका का सोडली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.